हो का मैत्रिणींनो, इथं आज स्वयंपाक लवकर केला आहे. भात झाला आहे फोडणीचा आणि भाकरी केल्यात. अजून भाजी करायची. आता भांडी ठेवली, आता धारा काढायच्या, मग भाजी करायची आहे. थोडा वेळ तर म्हणलं आपला एक व्हिडिओ घ्यावा ना का. शिव आलाय. शिव, हा तोंड पुस रे तुझं, किटकॅट खाल्लेलं तोंड पुस. बस आजीच्या मांडीवर.
आमचा बाप्पा रोज किटकॅट आणतात.
ते नको पुसू.
आज आजीनं मेकअप केलाय आमच्या, मेहंदी लावली. आजी लय काळी काळी केस दिसायला लागल्या.
धर बाळा.
पाच दे ना.
पाटावर बसायचंय.
भूतागत दिसते
हम्म भूतागत नाही,
हा धर.
दिसते.
तरुण झाली आजी. शिव, आजी कशी, आजीची केस, आजी कशी झाली रे तुझी?
मला कसं गोंडी केलाय. छान.
छान. बघा कसली झाली आजी,
धर, तोंड पुसून घे.
छान.
छान. तू काय करतोय?
तोंड पुसू दे की.
पाणी पितोय. आता किटकॅट खाल्ल्या,
आज काय केलं दाखव की.
आज भात केलाय.
मसाली भात आणि भाकरी. कंटाळा आलाय आजले.
कसं गोंडी तयार झाली माझी.
आज दिवसभर आमचं कामच चालू.
कसं गोंडी तयार झाली.
हा का ह्यांची घसरगुंडी अशी या जात आहे, जात्याला मांडलाय पाटण, ह्यांची चालू झाली घसरगुंडी. नका हा असा भात बनवलाय मस्त पैकी आपला
मसाला.
मसाला भात. काय केलंय शिव, काय खाणार आहे आज?
मसाला भात. कोणा कोणा आणलाय कुकर?
कुकर आणलाय, लय वार सुटायला लागलंय आता.
आपलंच आहे.
आपलाय ना.
हम्म
ए असे शिट्टी कवा वाजते?
शिट्टीचा आजीने एक नटच हरवून टाकला आपली भांडी घासताना, त्यामुळं नट एक गेला कामात. मग भाजी काय करावं कळालं.
अरे
भाजी काय थोडीच करायची. नका शिवचा असल्या उचापती सारख्या चालू असते त्या, त्याला भीती नाही वाटत काय होईल त्याची.
मला पाय ठेवत, मी पाय ठेवत होता.
अरे घसरून पडशील ना.
पडल्यावर लागल काय, साधं लागल का सांग बरं.
थांब, वर घेतो मग.
बावळ कुठला येडा, येडा कुठला शिव माझा लय येडा आहे, बावळटांच करतो.
वर घेतलं
वे
शहाण्या शहाण्यागत नाही करत, येड्यागत करतो.
कस काय कसं मोठ्या मम्मीच्यात पण या तुम्ही.
आता भाजी काय करायची? कशाला?
हा?
मोठ्या मम्मीच्यात काय आहे? जेवण नाही का?
मोठी मम्मीच्यात काय?
ए ते खराब फडक आहे.
गोल गोल.
आज मी फ्रेंच फ्राईज केलेलं.
हम्म, तिचं एका बटाट्याचं फ्रेंच फ्राईज तुम्हाला खायचं होतं का?
एकाच बटाट्याचं केलेलं. चांगलं होतंय का नाही बघायचं.
हम्म. एकाच बटाट्याचं फ्रेंच फ्राईज केलं ते.
अबे तू घसरगुंडी खेळूंगा हमें नहीं
आता नंतर ना केलं ना उद्या बिद्या मग तुम्हाला दाखवतो.
शिव, तुझी सायकल आण रे दाखवायला.
हुआ. कसली?
सायकल कुठे आहे तुझी?
सायकल घेऊन ये जा.
सायकल कुठे ठेवली तुझी? जा घेऊन ये पण मिथलांना दाखवाय.
काय करायचं का?
जा की दाखवून ये, छान आहे म्हणून.
कुठली?
तुझी सायकल लाल सायकल लाल खाटाला उभी केलेली घेऊन ये जा पण.
का?
आणखी दाखवाय पुढं तो कसा चालवतोय. आता गेला, त्रास देतोय इथं लय म्हणून लावले त्याला पेट्रोल. ते लगेच येईल पळवत घेऊन. एक टायर आहे पंक्चर त्या सायकलचा पुढचा, नवीन टाकली टूप तरी पंक्चर. हो का कसं चालवतोय हो का, रेस वाढवत मागं सर.
दमाने ये दादा.
हो का अशी आमची सायकल, शिवची सायकल अशी आहे.
आणि माघारी. अरे अरे घरात
घरात नसते आणायची, बाहेरच ठेवायची असते. आता ऐकल का?
तो रोडला येशील का?
मी काय त्या सायकल लावाय असं करतोय.
माग घे आता, घे माग.
आता मी धरते मोबाईल.
हो काय आता
आता ह्याचं चालू झालं ना एकदा बाजार चालूच होतो. शिव काय ऐकतच नाही.
अरे
सायकल त्याला काय फिरवता येत नाही, नुसतं आपलं धरून चालवतं. त्याला वाटतं मला लय येतंय, नुसतं धरूनच चालवतो सायकल, पण त्याला वाटतं मी लय सायकल चालवणार झालोय काही नको. आज पप्पांना काय खायला आणलेलं तुला कामावर येतं?
काजू थांब, काजू दाखवतो. चल काजू दाखवू.
मला काजू दे.
काजू चल
बरं जा द्या जा. खात नाही ना शिव तर, त्यामुळे त्याला.
बाई दे नाहीला.
चल.
बाजूला बाजूला.
हा हा बाजूला सरकू. हा आपल्या खायचा डबा ते खायचा डबा कुठे?
मला दे ना काजू, काजू दे ना.
चल त्या घरातून फोड जा की. काय ह्याच्यात बिस्किटचं पुडं आहेत आमचं, शिवला लागतात ना.
जाऊ दे की.
तो काय
जाऊ दे. जा.
आजी घेते माग.
अरे एवढं सगळं कशाला आणलं?
मला खायचंय, खायचंय.
खात नाही काही, काजूच तेवढं आवडतात, बाकीचं काय खातच नाही.
काजूच फक्त आवडतात.
बदाम हे खातच नाही.
बदाम मागच्या वेळेस आणलेलं तरी शिल्लक होत.
आणि तब्येत पण लय डाऊन झाली शिवची. काय नुसतं खेळायचा छंद लागलाय त्याला.
मम्मीने आणायला लावलं त्याला सुटवडा करायला.
हम्म, म्हणलं सुटवडा करावं, काजू बदाम टाकून ते आणले आता खारखांती खारखांती कधी यायच्या काय माहित.
किटकॅटचा सुटवडा करता.
त्याला असं दिलं ना काजू दोन चार, ते खातो बरोबर हातात घेऊन.
किटकॅटचा सुटवडा एकच दे, एक दोन दे, मला आवडतले बस.
आणि ते आठवणीनं नाही दिलं ना मग नाही खात. त्याला खायचीच नाही आठवण राहत. आणि काजू आवडतात, बाकीच नाही आवडत त्याला एवढं काय. काजू आवडते.
किटकॅटचा सुटवडा करायचा <laughs> दिवशी.
तितक्यात सुटवडा होईल का चिकन उंडा होईल?
का माहिती मी एक किटकॅट इथं ठेवली,
शिवला ना असं घरी बनवलेलं खायला फक्त आवडते भेंडी चपाती, दुसरं काय त्याला आवडतच नाही. नुसता भेंडी चपातीच खातो.
लपून ठेवली लपून. सारखं किटकॅट आणलेलं पाच.
वात काय काजळ येते, ती वात पण टिका नाही, सारखीच विजती.
हम्म आजची देवपूजा आहे आपली.
असं कापसाच्या वातीला ना काजळ येते.
काय बर बर
कशी वात लावून घ्यावं म्हणलं.
आपलं असे आज फुलंच नव्हती लय.
काही इथे एक वात लावतो या ताटासाठी, इकडे एक वात लावतो.
उदबत्ती लाव ना, लय उदबत्ती शिल्लक आहेत.
काजळ काढावे लागते.
थांब वरती
लावलेली मगाशी आजी धूप उदबत्ती नाही ते
लाव लावतो रे हो. असं अर्धा अर्धा शिल्लक राहिलो काय उपयोग, लागतच नाही याच्यात. आपण लावली ना तरी ही जाते.
लागतच नाही.
आ
हा हा थांब, त्या सारखं चालू असतं.
हो का शिवचं असंच असतं.
इकडे ये इकडं जा.
काजळी ती त्यामुळे विसती सारखी वात.
या काय वाती आणाव्या लागतील चांगल्या.
मोठं घ्यायचं का आपण असलं
काय
असं मोठंचे मोठं.
मोठं असलेलं टेंबाचं काय.
हे तुळजापूरवरून आणलेलं आहे ना वर्षांती ना.
हा ती समय ही गाय आणली बाबांच्या वर्ष श्राद्धाला भांडी ते आणलेली ना, ते आणले ते आणले.
हम्म आमच्या देवाला स्वामी समर्थ पण आहेत. आत्ता आणल्यात आत्ता जस्ट.
जस्ट म्हणजे बरेच दिवस झाले तरी. तेव्हा हे चालू झालं की की आपण चालू केलं की व्हिडिओ आणले.
अगं असे आमचे देव आहेत.
स्वामी समर्थ. लय मुंग्या आल्या का दिसत असेल जवळ ना. असं दाखवते हो का. आणि त्या कवड्या कशाच्या आहेत ग?
पहिल्यापासूनच आहेत मंदिरात, आजीनं देव केल्यापासून.
हो का, आम्ही ऑनलाईन मागवलेले मिशोवरनं.
हे अगरबत्त्याचं स्टँड एकशे बत्तीस रुपयाला.
आम्ही ना आम्ही एक मागवलेलं बरं का. मम्मी म्हणली परत दोन मागव, कारण आणि दोन मागवली बरं का. पण आधी आम्ही एक मागवायच्या टायमिंगलाच दोन मागवली गेली, मग परत एक मागवलं म्हणलं तीन आली, असं होतं. आता आम्हाला काय
चालतंय, चल आता बाहेर जरा बघू.
हा ना. चला हो का, शिव आलाय. हो का, शिव आलाय बाहेर. आहे शिव, आय शिव, कुठे चाललाय सायकल घेऊन?
सायकल घेऊन कुठं चाललाय? नाही
घरातले आम्ही काय दिसतो, इथं बाहेर आलो गोर दिसतो.
बाहेरच बसतो मग. आज स्वयंपाक पण झालाय म्हणलं मग काय घरात बसण्यापेक्षा इथं.
काय स्वयंपाक आहे?
भाकरी, फोडणीचा भात आणि अजून हे करायचंय, भाजी करायची.
भाजी. हम्म आज आहे हो का, आमचं असं घर आहे समोर, गाय आपली समोरच आहे काय आहेत, कारण आपलं लक्ष राहतं म्हणून.
हवा सुटायला लागली, आजी गेली घरात. इथंच गाय आहेत. हम्म, समोरच आहे.
अशी जाळी लावली, नेट बांधले पावसामुळं.
शिवराज, कोंबड्यांची जाळी उघडून ये रे, कोंबड्यांची दाट लावून ठेवल्यात.
आज आमचं खुरुड आहे
हा जावा.
असं आहे आमच्या इथं पटांगण आहे बरं का, पण गुरांना असं पुढचं अडकले सगळं.
हम्म
वाटा वसरी पण मोठी आहे आमची
हम्म मस्त.
असं. आणि तीन घर आहेत आम्हाला असं.
इकडं पण चांगलं आहे. इथं या शेजारचं रान आहे आमच्या यांचं, सासऱ्यांचं, त्यांच्यात कडवाळ आहे. हिरवं हिरवं वाटतं छान. इकडं नारळाची झाडं त्यांचीच आहेत, त्यांचा इथं गोठा आहे आमच्या घरापाशी.
हम्म हो का इकडं
नारळाचे झाड आहे छान. इकडं पाठीमागं घर इथं, पुढं पण घर इथं, जवळ नाही घर कोणाचं.
आपल्याला एक झोपायचं गल्ल, एक स्वयंपाक करायचं गल्ल,
शिवच्या गप्पा एक आता. एक अंकलचं घर आहे आणि एक काकाचं घर आहे
एक एक काकाचं गल्ल,
आणि एक एक कोणाचं आहे?
एक काकाचं.
हा चार घर आहेत आपल्याला. किती घर आहेत? हा पाच बोट दाखवतोय आणि चार सांगतोय. बघा लॉकडाऊनची शाळा.
अय पाचच आहे नाही चारच आहे तर.
चारच आहे. ही दीदीच्या बी डोक्यात नाही किती घर आहे ते बरं का.
नाही असं
हो का, कशी पोरं खेळताय तिकडं अशी. ते त्याचा जीव तिकडं अडकला असेल तर आता तुम्हाला दिसतंय का?
बघतो का तिकडं
झूम करून दाखव झूम. असा खेळ चाललाय पोरांचा.
हाक मार बरं त्यांना.
ए ज्ञानू, ज्ञानू, हा का आमची खेळ चाललाय टीमचा आमच्या.
असे करतात.
असे खेळतात मग शिवला तिकडे जायला लागतं सारखं, पण आम्ही जाऊनच नाही देत.
आमच्या वस्तूली पोरं भारी शिवला मिसळून घेतात.
हम्म, शिव भांडणं होत्यात ना.
अहो काय म्हणताय, काय बघताय, सबस्क्राईब करा. काय म्हणताय, काय म्हणताय?
हा
लाईक करो.
लाईक करू म्हणतोय तो असा पळावतोय सारखे सायकलच पळवायचं.
हो का, आता गेला सायकल ताणपटत.
गाडी आली कोणाची तर रोडवर, त्या लक्ष ठेवावं लागतं सारखं.
आता व्हिडिओला लाईक करत जा आमच्या.
व्ह्यूज येतात पण लाईकच येत नाही.
लाईकच येत नाही.
लाईक आठवणीने एक लाईक करा, लाईक करा आमच्यासाठी, एक लाईक पण तुमची महत्वाची आहे.
दीडशे दोनशे व्ह्यूज येते तर लाईक नाही येत. मग काय,
व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा.
हम्म
आमच्या दीदीला कमेंट केल्यावर बरं वाटतं, कमेंट नाही केल्यावर कसं तरी वाटतं.
लय बरं वाटतं.
हां, ति तिला लय आवडतं, तुम्ही करत जा. आमच्या इथं कुत्र्यांचं पण पिल्ल येत आहे, तुम्हाला दाखवले असते कुत्र्यांचे पिल्ल.
आता शिव कुठे गेला बघायचं का? ए शिव,
का शिव गेला का नाही तिकडे? त्याला आवडतं,
ए शिवराज
त्याला आवडतं तिकडं.
<laughs> म्हणतोय काय बघता, लाईक करू.
हा, तुम्हाला कुत्र्यांची पिल्ल दाखवतो आमच्या इथली.
कुठं आहे?
काय इथली. थांब आता, थांब बंद करा, आपण तिथे गेल्यावर चालू करू.
काय म्हणला?
लाईक करो.
जाऊ नको, कुत्रा आहे तिकडं.
लाईक करू. नका नका तिथे आहेत.
झूम करून दिसतंय.
<laughs> काय इथं आहेत लय पिल्ल आहेत.
कसे छान छान आहेत, क्यूट क्यूट आहे, लय भारी इथं.
होय, कुत्रे धावते, चला बाबा घरी. खरंच धावते. अगं त्या दिवशी ना आम्ही शिव इथनं खेळतो ना,
चल रोडवरच आहे ना जवळ, त्यामुळे खूप भारी.
व्हिडिओ पण आहे एक ह्याच्यावर आहे का नाही? आता आलोय घरी आम्ही, वारं सुटले. कुत्र्याची पिल्ल होती लय आहे तिथं. का लगेच व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन लाईक पहिले करा आणि मग नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हं. अकरा मिनिटाचाच व्हिडिओ.
हां, बाय बाय.